यशवंत हो, जयवंत हो, यशवंत हो, जयवंत हो, यशवंत हो, जयवंत हो. पुंडलीक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. सज्जन हो, आज 11 जानेवारी. आजच आहे ओम परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबांचे सुवचन, विहीर पाडून बघावे, लग्न करून पहावे, घर बांधून पहावे. तिघे मित्र वेगवेगळी तीन कामे करीत होते. एकाने विहीर खणण्याचे काम घेतले होते, दुसऱ्याने घर बांधावयाचे काम हाती घेतले होते आणि तिसऱ्याच्या घरी मुलीचे लग्न होते. जुनी एक म्हण आहे, घर बांधून पहावे, विहीर पाडून पहावी, लग्न करून पहावे. अशी तिघांनी तीन मोठी कामे हाती घेतली. दिवस रात्र ते कष्ट करत होते. जीवाला एकच ध्यास होता, हे काम पूर्ण झाले की माझ्या हातून फार मोठे कार्य घडणार आहे. आपण कोणतेही कृत्य करीत असताना ज्याकरता ते कृत्य आरंभलेले आहे ते जसे आपल्या डोळ्यासमोर असते, त्याप्रमाणे नाम घेताना आपण नाम कशाकरता घेतले त्याची अखंड जाणीव असावी. ही जाणीव अखंड ठेवणे, मी भगवंताचा आहे हे जाणणे, याचे नाव अनुसंधान ठेव होय. मी विषयाचा नाही, मी देवाचा आहे, मी माझ्या गुरूंचा आहे. गुरु गुरु हाच ध्यास जीवाला असावा. वास्तविक पाहता आपण भगवंताचे आहोतच. मायेच्या पडद्यामुळे बसलेली अध्यात्माची घडी कधी विस्कटेल याचा नियम नाही. ही घडी पुन्हा बसवण्यासाठी श्री गुरु अखंड धडपडत असतात. हीच संतांची खरी कामगिरी आणि याकरता ते नाम घ्यायला सांगतात. नाम घेणे म्हणजे मी विषयाचा नाही भगवंताचा आहे असे मनाला सांगणे आणि मनात तशी जाणीव उत्पन्न करणे आणि ही जाणीव टिकवण्याकरता पुन्हा पुन्हा मनाला तेच सांगणे म्हणजे तेच नाम सतत घेणे. मला देवाला पाहायचे आहे, त्यासाठी मला अगोदर माझा देव आकळावा लागेल, त्यासाठी मला गुरुनी दिलेले नाम घ्यावे लागेल.
मला माझे अंतःकरण पवित्र बनवावे लागेल. मला त्या नामात भाव ठेवावा लागेल, कारण सर्व साधने करून त्यात भाव नसेल तर सर्व खटाटोप व्यर्थ जाईल. भाव निर्माण होणे ही प्रयत्नसाध्य गोष्ट आहे. नवविधा भक्तीमध्ये सोपी आणि मुख्य भक्ती म्हणजे अर्पण करणे ही होय. आपण सर्वस्वी देवाचे होऊन राहावे म्हणजे आपण जे काही करतो ते सर्व अर्पणच होते. एक म्हातारी भक्ती करायची, जे काही करेल त्याला कृष्णार्पण मस्तू म्हणायची. स्वयंपाक केला, श्री कृष्णार्पण मस्तू. भांडी घासली, श्री कृष्णार्पण मस्तू. जेवण केल्यानंतर शेणाचा गोळा खरकट्यावरून फिरवायची आणि तो गोळा टाकताना श्री कृष्णार्पण मस्तू म्हणावयाची. एवढे तिचे जीवन कृष्णमय झाले होते. तिने टाकलेला शेणाचा गोळा नेमका श्री कृष्णाच्या मुखावर येऊन बसायचा. आयुष्यभर कृष्ण कृष्ण केल्यामुळे तिला न्यायला विमान आले. ते विमान सुद्धा तिने कृष्णार्पण मस्तू केले. ते विमान जाऊन समोरच्या कृष्ण मंदिराच्या कळसाला जाऊन धडकले. साधा आणि सोपा नियम केला, तो जर साधला तर योग्यांना दुर्लभ असा परमार्थ आपल्यालाही शक्य आहे. ज्याने त्याने आपले हित ओळखून वागणे जरूर आहे. कल्याणाचा मार्ग कुणीही दाखवील, पण त्याप्रमाणे वागणे हे ज्याचे त्याच्याकडे आहे. बंधनाला खरे कारण परिस्थिती नसून आपल्या मनाची ठेवण ही आहे. कोणत्याही परिस्थितीत, कोणत्याही काळात आणि वाटेल त्या अवस्थेत घेण्यासारखे एक भगवंताचे नाम तेवढे आहे. त्या परिस्थितीत पूर्ण समाधान राहणे ही देवाची पूर्ण कृपा होय. जीवनात हाती घेतलेले काम, कार्यानंद, मनाची एकाग्रता वाढवून जातो. त्या गुरूंचे आशीर्वाद ही मिळवून त्यात देतील. अग्नीचा उपयोग तो करून घेणाऱ्यावर आहे, तसा देवाचा उपयोग जसा करावा तसा होतो. परमेश्वराच्या ध्यानाने सिद्धी येतात आणि सिद्धी तर त्याज्य. मग परमेश्वराचे ध्यान करूच नये की काय? तर ध्यान हे सिद्धी मिळवण्यासाठी करू नये. परमेश्वर प्राप्ती करता निष्काम बुद्धीने ध्यान करावे, म्हणजे परमेश्वर सिद्धीचे अडथळे दूर करतो. साधू सिद्धीचा उपयोग कधीही करीत नाही. ते परमात्म स्वरूपात मिळून गेलेले असतात. ते सर्व गोष्टी परमार्थ्यावर आणि परमात्म्यावर सोपवितात आणि त्याच्या इच्छेने केव्हा केव्हा चमत्कार झालेचे साधूच्या चरित्रात दिसून येतात. म्हणून महाराज म्हणायचे, काम आहे तर राम आहे, राम आहे तर काम आहे. यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो, जयवंत हो, यशवंत हो, जयवंत हो. बोला पुंडलीक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर हर महादेव हर.